हा व्हिडिओ इंटरनेटवर खूप जास्त व्हायरल होतो आहे. लालबागचा राजा विघ्नहर्ता गणपती बाप्पा मोरयाचा व्हिडिओ आहे आणि त्या ठिकाणी एका साईडला VIP लोकांसाठी एकदम व्यवस्थित दर्शनाची सोय केलेली आहे आणि इतर लोक तिथं तिथे जे सुरक्षा कर्मचारी आहेत ते त्यांना ढकलून देत आहेत. हीच संस्कृती आहे का आपली? खरं तर म्हणजे की ही गणपती मंडळांनी या गोष्टीचं थोडं भान ठेवायला पाहिजे की प्रत्येक भक्त हा VIPच असतो. भक्त आहे म्हणूनच देव आहे. खरं तर हे गणपती मंडळांना समजायला पाहिजे. तुमचं VIP treatment असेल तर तुम्हाला वेगळं करा, पण चांगल्या जे गरीब आणि जे साधारण लोक आहेत त्यांना अशी ट्रीटमेंट देऊ नका. खूप वाईट वाटतं. आम्ही गणेश भक्त आहोत, आम्हाला हे बघून खूप जास्त वाईट वाटतं. आणि लालबागचा राजा हा खूप पावणारा आहे, अतिप्रसन्न स्थळ आहे, पुरातन स्थळ आहे आणि या ठिकाणी अशी वागणूक दिली खूप जास्त वाईट आहे.